नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. तुम्हाला देखील पत्रकारितेमध्ये आवड आहे का? तुम्हाला देखील पत्रकार व्हायचं आहे का? तर मित्रांनो, ही खरंच खूप चांगली संधी आहे. या ठिकाणी नक्कीच अर्ज करायचा आहे आणि इंटरव्ह्यूला जायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ठळक वार्ता हे न्यूज चॅनल आहे मित्रांनो. या ठिकाणी बऱ्याच जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. तुमची शैक्षणिक पात्रता 10वी झाले, 12वी झाले, पदवी झाले किंवा स्पेसिफिक पोस्टमध्ये जर तुमचं मास्टर डिग्री झालेला आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे मित्रांनो. फ्रेशर्ससाठी सुद्धा या ठिकाणी सुवर्ण संधी दिली जाणार आहे मित्रांनो. तर काय जॉब अपडेट आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर काय जॉब अपडेट आहे, चला पाहूया त्याच्या स्क्रीनवर. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, ठळक वार्ता हे न्यूज चॅनेल आहे, यांच्या अंतर्गत जागा निघालेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जी पहिली पोस्ट आहे ती आहे फील्ड रिपोर्टर. त्यांनी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे, 0 to 5 इयर्सचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे, त्यामुळे फ्रेशर्स सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर दुसरी जी पोस्ट आहे ती आहे अँकरसाठी या ठिकाणी जागा आहे. त्याचबरोबर व्हिडिओग्राफरसाठी सुद्धा या ठिकाणी जागा आहे, व्हिडिओ एडिटरसाठी सुद्धा जागा आहे, त्याचबरोबर स्क्रिप्ट रायटरसाठी सुद्धा जागा आहे. बऱ्याच व्हिडिओवरती कमेंट आल्या होत्या की आमच्यासाठी काही व्हिडिओ एडिटिंग, त्याचबरोबर थंबनेल, त्याचबरोबर स्क्रिप्ट रायटरसाठी काही वॅकेन्सी आहेत का, तर त्या आम्हाला सांगा. तर मित्रांनो, ही तुमच्यासाठी चांगली संधी आहे, नक्कीच या ठिकाणी अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघू शकता त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तुमचं CV तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअप करायचं आहे त्यांना. या ठिकाणी ऍड्रेस बघू शकता तुम्ही, बदलापूर पूर्वमध्ये या जागा निघालेल्या आहेत. या ठिकाणी जाऊन तुम्ही डिटेल माहिती विचारू शकता किंवा या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून सुद्धा तुम्ही डिटेल माहिती जॉब बद्दलची विचारू शकता. आणखीन मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या जॉबचं, या ठिकाणी तुम्हाला पूर्ण ट्रेनिंग दिलं जाणार आहे. तुम्ही फ्रेशर आहात, तुम्हाला कोणतंही नॉलेज नाहीये तरी तुम्हाला या ठिकाणी पूर्ण ट्रेन केलं जाणार आहे, पूर्ण ट्रेनिंग कामाबद्दलची दिली जाणार आहे. तर नक्कीच या ठिकाणी कॉल करून तुम्हाला जॉब बद्दलची माहिती विचारायची आहे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही जॉब अपडेट शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.